राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. दिल्ली काबूल विमानाचं अपहरण होण्याची शक्यता, गुप्तचर विभाग. शहरातील अनधिकृत मोबाईल टावरच्या बाबत कारवाई होणार. शालेय पोषण आहाराने विद्यार्थी बनले भिकारी. आधार कार्ड सक्तीच्या नावाखाली ग्रामीण भागात चालतोय लुटमारीचा व्यवसाय. करखेली जिल्हा परिषद शाळेत सावित्रीबाई फुले जयंती साजरी. आता बातमीपत्र विस्ताराने. एअर इंडियाच्या दिल्ली काबूल विमानाचं अपहरण होण्याचा इशारा गुप्तचर विभागाने दिला आहे. गुप्तचर विभागाने हाय अलर्ट जारी केल्याने दिल्लीसह देशातील सर्व विमानतळाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. सर्व विमानतळावर प्रवाशांच्या सामानाची कसून तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे अतिरिक्त सुरक्षा तपासामुळे आता विमानतळावर प्रवाशांचा काही वेळ जास्त खर्च होऊ शकतो. विमानतळानजीकच्या परिसरातही कमांडो गस्त घालणार आहेत. तसंच परिसरातील वाहनांवरही करडी नजर ठेवण्यात येणार आहे. दहशतवादी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कंदहार अपहरणाचा कट रचत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली दहशतवाद्यांनी I C आठशे चौदा फ्लाईटचं अपहरण करून कंदहारला घेऊन गेले होते. त्यावेळी प्रवाशांच्या सुखरूप सुटकेच्या मोबदल्यात भारताला तुरुंगात असलेल्या अनेक दहशतवाद्यांची सुटका करावी लागली होती. मुखेड येथे विद्या मंदिरातून चांगले शिक्षण, चांगले संस्कार शिकवण्यासाठी पालक मुलांना शाळेत पाठवत असतात. पण त्याच शाळेतून विद्यार्थ्यांना रोडवर बसून जेवणाची सवय लावून भिकारी बनवण्याचे शिक्षण तर देत नाहीत ना, असा प्रश्न अनेक पालकांना पडलेला आहे. याच प्रकारामुळे पालकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मुखेड येथे सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दुपारच्या जेवणाची व्यवस्था शालेय पोषण आहाराद्वारे शासनाने केली आहे. त्या अनुषंगाने सर्वच शाळेमध्ये जास्त प्रमाणात भातवरण अथवा खिचडी दिली जाते. शासनाने नेमून दिलेले आठ दिवसाचे वेगवेगळे आहार मेनू कागदोपत्रीच अनेक शाळांमध्ये दाखवला जातो. ही योजना ग्रामीण भागातही उपयुक्त असल्याचे बोलले जाते, कारण शेतीमध्ये काम करणाऱ्यांची संख्या जास्तीत जास्त आहे. सकाळी कामासाठी गेलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांना ही वरदान आहे, कारण दुपारचे जेवण याची पाल्यांना काळजी नसते. त्यातच एखाद्या दिवशी शाळेमध्ये जर जेवण मिळाले नसेल तर त्या दिवशी मुलांना उपाशीच राहावे लागते. ग्रामीण भागातील मुलांना त्यांच्या उपजीविकेची काळजी पालक करतात.
तर शहरी भागातील पालक शिक्षणालाच महत्त्व दिले जाते. मुलांना शिकवणी वर्ग, राहण्या जेवणाची व्यवस्था चांगल्या प्रकारे केली असते. मुखेड येथील विद्यार्थ्यांपैकी सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी घरचे जेवण पसंत करतात. वीस टक्के विद्यार्थी शाळेतील अन्न खातात. शासनाच्या दुपारचे जेवणही ग्रामीण भागातल्याप्रमाणे शहरी भागातच बनवले जाते. ते शाळेमध्ये दिले जाते. ते जेवण शहरी भागातील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दिले जाते. ते दिलेले अन्न चारांकडे जाताना गाईला अथवा कुत्र्यांना देत असलेले चित्र नेहमीच अनेक शाळांसमोर पाहावयास मिळते. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जेवण करावयास लावण्याऐवजी शाळा अस्वच्छतेच्या कारणावरून विद्यार्थ्यांच्या हातात बनविलेला मेनू दिला जातो. ते मेनू येऊन विद्यार्थी परिसरातील दुकानासमोर रस्त्यावर खात असतात. अनेक पालकांनी हा प्रकार पाहून आमच्या मुलांना भिकारी बनवण्याचे शिक्षण देत असल्याचा प्रकार पाडून संताप व्यक्त करतात. जेवण देऊन आमच्या मुलांना भिकारी बनवत आहात तर शिक्षणाबाबत विचार न केलेला बरा असे म्हणत असतात. शहरी भागातील शाळेतील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीनुसार शासनाने शालेय पोषण आहाराचा पुरवठा न करता जेवण करणाऱ्या विद्यार्थ्यांना अहवाल घेऊन पुरवठा करावा अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. शहरी भागातील अनेक शाळांचा शालेय पोषण आहार केवळ संस्थापकांचा फायदा करण्यासाठीच वापरला जातो. देशातील नागरिकांना मतदार ओळखपत्रापाठोपाठ आता नव्यानेच राबविण्यात असलेल्या आधार कार्ड मोहिमेला गती देण्याचा शासनाने निर्णय घेतला असून गेल्या वर्षी आधार कार्ड नोंदणीला सुरुवात करण्यात आली असताना या नोंदणीला नागरिकांकडून अल्प प्रतिसाद मिळत गेला आणि मोहीम थंडावली गेली होती. केंद्र सरकार व राज्य सरकारने या मोहिमेला गती देण्यासाठी विविध योजनेच्या नियमावली आधार कार्डची सक्ती करण्याचे संकेत मिळत असताना यात सिलेंडर अनुदान प्राप्तीसाठी मजूर नोंदणी, जॉब कार्ड, बँक खाते उघडणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डचे महत्त्व प्राप्त होणार असल्याने गेल्या वर्षापासून ही मोहीम राबवली गेली असली तरी तालुका व विविध यंत्रणेमार्फत हा आधार कार्ड नोंदणीचे मूल्यांकन करण्यात आले असता या नोंदणीला तालुका स्तरावर अल्प प्रतिसाद मिळाला असल्याचे सर्वेक्षणातून आढळून आले. या सर्वेक्षणाची शासन दरबारी दखल घेत संबंधित विभागांना तात्काळ या मोहिमेला गती देखील देण्याचे निर्देश देण्यात आले. या आधार कार्ड नोंदणीसाठी शासकीय लिलावधारक यंत्रणेच्या एजन्सीकडे हे काम सोपवण्यात आले आहे. ही सेवा विनामूल्य असताना या शासकीय एजन्सीकडून प्रायव्हेट एजन्सीकडे हे नोंदणीचे काम कमिशन तत्वावर सोपवून बसल्या ठिकाणी मलिदा लुटण्याचे काम केले आहे. यात तेलंगणा प्रदेशातील ऑपरेटरांना भरणा असल्याचे दिसून आले. या एजंटकडून गावोगावी जाऊन आधार कार्ड नोंदणीधारकांकडून ऐंशी ते शंभर रुपये प्रत्येकी उकळत असल्याचे ऐकावयास व पाहावयास दिसून आले. या संदर्भात तहसीलच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता पैसे देऊ नका म्हणून मोकळे सांगण्यात आले. कार्ड नोंदणीधारक नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीने संपर्क साधला असता नागरिकांनी प्रक्रियेतून असे समजले की सरकार प्रत्येक योजनेसाठी आधार कार्डची सक्ती करणार आहे. आधार कार्डसाठी नोंदणी करणे भागच आहे. ही संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. कुटुंबातील मोठे व सर्वजण प्रत्येकी ऐंशी ते शंभर रुपये देऊन नोंदणी केल्याचे अनेक नागरिकांकडून समजले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद तालुक्यातील करखेली येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक गणेशराव जगताप हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ मनीषा पाठक, सौ यास्मीन बेगम, सौ गौसिया बेगम यांची उपस्थिती लाभली होती. मुलींच्या शिक्षणासाठी अविरत श्रम केलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे आयोजन व नियोजन शाळेतील मुलींनीच केले हे विशेष. शाळेतील शिक्षक मारुती कांडले, साईप्रसाद यतगंदेवार, गंगा सागरे, जयवंत हांगरगे, संजीव कुमार हामंद, श्रीकृष्ण राचमाळे, सायन्ना पोरडवार, मुखीद अहमद, अतिसुरहमान, शेख लईकोद्दीन व नागोराव येवतीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्री फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारी भाषणे केली. याप्रसंगी सौ मनीषा पाठक व मारुती कांडले यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सातव्या वर्गातील विद्यार्थिनी पूजा पिकलेकर हिने केले. नूतन वर्षानिमित्त भरविण्यात आलेल्या नववर्ष ग्रीटिंग कार्ड प्रदर्शनातील प्रथम लक्ष्मीकांत बेंकट, द्वितीय समता गायकवाड व तृतीय सुनीता कल्याणकर यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले.
प्रत्येक बाबतीत महत्त्वाची आणि प्रमुख भूमिका बजावणाऱ्या शहराचा भौतिक विकास देखील तितकाच महत्त्वाचा आहे. शहरात व्यावसायिक आणि नोकरदारांची संख्या मोठी असून औद्योगिकीकरण कमी असल्याने शहरातील नागरी सुविधांकडे सुरुवातीपासूनच दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे नमस्कार लाईव्ह न्यूज चॅनलने रस्त्याची दुरावस्था, वाहतुकीचा बोजबारा, शिक्षणाची ऐसी तैसी, रोगराईला आमंत्रण, वाहतुकीच्या विळख्यात फुटपाथ, अस्तित्व हरवलेले वाहनतळ, मोकाट जनावरांचा सैरवावर, अनधिकृत मोबाईल टावर अशा नांदेडच्या विकासाचा मुद्दा उचलून धरणे आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला कारवाई करण्यासाठी एक नांदेड शहर एक एक पाहणी अहवाल महानगरपालिका महापौर अब्दुल सत्तार आणि इतर प्रशासन अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्यासमोर ठेवला आहे. शहरातील मोबाईल टावर बाबत स्थायी समितीचे सभापती यांनी एक जानेवारी रोजी अतिक्रमण विभागाचे प्रमुख व सर्व इमारत निरीक्षक यांची बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये सभापती यांनी शहरातील मोबाईल टावर बाबतचा सविस्तर आढावा घेतला. त्यातूनच बहुतांश टावरला महानगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र न घेता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने विद्युत पुरवठा केलेला आहे, ही बाब निदर्शनास आली. त्यानुसार सभापती स्थायी समिती यांनी सह आयुक्त यांनी पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश केले आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. दिल्ली काबूल विमानाचं अपहरण होण्याची शक्यता, गुप्तचर विभाग. शहरातील अनधिकृत मोबाईल टावरच्या बाबत कारवाई होणार. शालेय पोषण आहाराने विद्यार्थी बनले भिकारी. आधार कार्ड सक्तीच्या नावाखाली ग्रामीण भागात चालतोय लुटमारीचा व्यवसाय. करखेली जिल्हा परिषद शाळेत सावित्रीबाई फुले जयंती साजरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.